link road तुटलेला आहे, तर link road आपल्याला.
आता वेल्डिंग मारून आणलेली आपण.
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपल्या गाडीचं link road तुटलेला आहे, तो आता link road वेल्डिंग करून आणायचा आहे असं प्रॉब्लेम. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच, आता पॅड पण संपलेत पुढचे, म्हणजे लायनर पण, लायनरचे पॅड पण संपले, ते पण टाकावे लागतं, लायनर पण टाकावं लागतं. तर आजचा ब्लॉग हा गाडीचाच होणार. चला बघूया, लायनर टाकूया, वेल्डिंग मारूया आणि येऊ. link road तुटलेला आहे, तर link road आपल्याला वेल्डिंग करून आणायचं. CO2 welding shock absorber काढला आहे, शॉक ऑब्सरला इथं जॉईन वेल्डिंग मारायची, इथं तुटलं आहे, आता ते काढतायत. आता आपल्याला हे तुटलेलं आहे, हे असं CO2नी वेल्डिंग मारून आणायचं आहे, हे CO2नी वेल्डिंग मारून आणायचं आहे आणि त्यानंतर मग परत फिटिंग करायचं आहे. आणि सोबत पॅड पण संपलेत, लोखंडावर चालत होते, ते एक टाकायचे. चला बघूया आता वेल्डिंग करू. जसं की आता वेल्डिंग मारून आणलेली आहे आणि ही काय राहत नाहीये, ही पण आली आज आमच्यासोबत. आता हिला कुठेतरी आईस्क्रीम वगैरे काहीतरी बघून द्यावं लागेल. चला भेटूया आता, सगळं ओके झालं.
आता आपण इथं वेल्डिंग मारून आणलेली आहे. आर्क वेल्डिंग मारली कारण CO2 भेटली नाही म्हणून आर्क वेल्डिंग मारली. आता हे सगळं फिटिंग करायचं आहे, तर चला फिटिंग करताना बघूया. आता आपल्याला हे लायनर पण टाकायचे आहेत. हे लायनर टाकून झालं की फिटिंग करतील आणि मग आपली गाडी चालू.
तर मित्रांनो, शॉकअप्सरचं link road आपण लावलेला आहे, गाडी ओके झालेली आहे. आणि इथून पुढे आता एक भाडं मारायला चाललोय आणि ते कोणाचं आहे, या टकल्याचं आहे,
हाय, ए टाकलाय का मी? केस आली बघा, केस आली, केस आली.
या टकल्याचं आपण भाडं घेऊन चाललोय. तर चला आता हा ब्लॉग इथंच एंड करतो, इथून पुढचा ब्लॉग
नाही, ऑफिशियली तूच बनवणार आहे, मी नाही बनवणार आहे.
आपल्याला पाहिजेच. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.